चला, आता मी जात आहो कपड्यांच्या शॉपमध्ये. Hello friends, welcome to my channel. म्हणा, Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे.
स्वागत
फ्रेंड्स, आज माझी तब्येत ठीक नाही, मला खोकला झाला आहे म्हणा. म्हण बरं. हा. खोकलून दाखवू नको म्हटलं, खोकला झाला म्हटलं. माझ्या रुईला आज खोकला झालेला आहे. रुईचे आजोबा यायचे आहेत. रुईनी काय सांगितलं रुई तू बाबाला आज? शार्पनर. एवढे मोठे शार्पनर. आज रुईची आत्या आली होती भेटीला, है ना? मग रुईने गिफ्ट दिलं. काय दिलं गिफ्टनी? साडी गिफ्ट दिली आत्याला. उद्या बर्थडे आहे आत्या, एकादशी आहे आत्याची, त्यामुळं आत्या केक नाही कापणार किंवा बर्थडे नाही करणार आहे. मग आज रुईनी काय दिलं? साडी गिफ्ट दिली आहे ना? काय दिली आत्याने? काय घेतलं?
नैवेद्य दाखवला, दिवा दाखवला.
हो. फ्रेंड्स, आता 8 वाजलेले आहेत. रुहीचे आजोबा आत्ता आलेले आहे ड्युटीवरून. माझ्या हाताचा खूप त्रास वाढलेला आहे. मोठा लांब पकडला पण नाही जात मोबाईल पण, खूप त्रास वाढलेला आहे. तर रुहीच्या आजोबांनी आता माझ्यासाठी हे तेल आणलं आहे पाय हाताला लावायला, कारण दवाखाना म्हटलं का 1000-1200 रुपये लागून जातात. म्हणून आता मी हे तेल बोलावलं आहे. तर खूपच हाताचा त्रास वाढला आहे, हात सरळ पण होत नाही आहे. चला, आता हा तेल लावून पाहते किती आराम पडते काय ते. कारण दवाखान्यात म्हटलं तर जायचं म्हटलं तर 1000-1500 रुपयाशिवाय होतच नाही. कारण अशा दवाखाने म्हटलं तर फी आली, फीच्या नंतर औषधी वगैरे लिहून देतात. खूप त्रास वाढला दोन्ही हाताचा. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
मध्ये बागमध्ये.
ब्लॉगमध्ये. हाय रू, हाय म्हणा. मला सर्दी झाली म्हणा, खोकला झाला.
सर्दी झाली, मला खोकला झाला.
मी औषध घेतली.
आता मी औषध नाही.
हा, आता आमचे जेवण वगैरे झाले आहेत. तर रुईच्या आजोबांचं व्हायचं आहे. आज स्वप्नीलचा गुरुवार असल्यामुळं स्वप्नील लवकरच जेवला, त्याच्याबरोबर आम्ही पण लवकरच जेवण केलं. फक्त आता रुईचे आजोबा जेवायचे राहिलेले आहेत.
<laughs> माझे बाबा झोपलेले आले.
स्वप्नील आणि प्रांजू आता थोडे बाहेर गेले आहे भाजीचं वगैरे आणायला. रुहीला माहीत नाही आहे, रुहीला चाट मारली. चला मग, तुम्ही भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Good night.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्री.
बाय.